ज्या दोन भाषा घ्यायच्या त्या घ्यायला पाहिजेत. असं असताना राज्यपालांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं उचित नाही. आम्हाला काही कोणाला मारण्यामध्ये काही आनंद नाही वाटत आम्हाला, परंतु समोर ज्यावेळेला आरे बोलतो त्याला कारेचं उत्तर आल्यानंतर ती घटना घडतात. त्याचा काय आम्ही पाठीराखा नाही आहोत आम्ही, पण काय वेळेला नाईलाजाने तुम्ही जर तेच प्रेमाने बोललात की आम्ही महाराष्ट्रात आलेलो आहोत, मराठी मातीत आम्ही रोटी, कपडा, मकान ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला महाराष्ट्राने दिलेल्या आहेत, मराठी माणसाने दिलेल्या आहेत, मराठी भाषेने दिलेल्या आहेत, मराठी मातेने दिलेल्या आहेत, मातीने दिलेल्या आहेत. हे जर तुम्हाला सगळा मराठी माती जर देत असेल तर ती भाषा शिकायला तुम्हाला अडचण काय आहे? आणि त्यामुळे आम्हाला मारहाण करण्यात काही स्वारस्य नाही. आमचा लढा साधा आहे. तुम्ही आमचा सन्मान करा, आम्ही तुमचा सन्मान करतो. आम्ही कुठल्या भाषेचा विरोधक नाही आहोत. हिंदी भाषेसहित इतरही भाषेचा आम्ही सन्मान करतो आणि पुढेही सन्मान करत राहू. मात्र आमच्या भाषेला सुद्धा दिलेली कोणी जर काही असेल तर ते आम्ही सहन करणार नाही, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. तुम्ही सन्मान करा, आम्ही तुमचा सन्मान करू.
ते असं म्हटलं जाईल की शक्य तितक्या भाषा शिकायला हव्यात, पण मातृभाषेचा अभिमान आपण नेहमी बाळगायला हवा.
बिलकुल, मला असं वाटतं की त्यांनी मराठीतच बोललं पाहिजे. तेही मराठी बोलतच असतील, काही विषय येत नाही. ते जर मराठी इकडे इकडे येऊन बोलत असतील, मला माहिती नाही ते एक्झॅक्टली मराठी बोलतात की नाही, पण जर बोलत असतील तर इतर भाषिकांनी या राज्यात आलेले आहेत, वर्षानुवर्ष राहत आहेत, त्यांनी मराठी का शिकू नये? ज्या वेळेला महाराष्ट्र